नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवली आहे मुलांच्या डब्याला देण्यासाठी झटपट अशी मटकीची उसळ. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी साहित्य घेतले आहे एक कांदा मीडियम साईजचा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि तसेच आपल्याला लागणार आहे मोड आलेली मटकी. तसेच मी या ठिकाणी थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आणि मोहरी तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये मी टाकत आहे कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले कडक आणि लाल होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदाही छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये एक हिरवी मिरची छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आहे. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण चवीप्रमाणे हळद आणि मीठ टाकणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे. ही भाजी ही मटकीची उसळ खूप झटपट बनते, त्यामुळे सकाळी मुलांना टिफिनला पटकन काय करून द्यायचे पौष्टिक असे, तर त्यासाठी हे चांगले ऑप्शन आहे. आता वरून आपण यावर कोथिंबीर टाकून याला एक वाफ काढून घेऊयात. पाच सात मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर हे छान शिजले जाते आणि हे आपली उसळ छान अशी तयार होते. चवीला खूप छान लागते आणि मुलंही आवडीने खातात, तेव्हा तुम्ही एकदा नक्की करून पहा. अशा प्रकारे तयार आहे आपली मटकीची उसळ. Thank you for watching my video. Please subscribe.